पाचवी अनुसूचीचा खरा इतिहास तोही ब्रिटिश काळापासून. आदिवासींच्या जल, जंगल, जमीन हक्क आणि स्वशासन यासाठी भारतीय संविधानामध्ये जी सर्वात ताकदीची ढाल आहे ती म्हणजे पाचवी अनुसूची. नमस्कार भावांनो, मी Subhash Tekam, Subhash Tekam study circle YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत पाचवी अनुसूचीचा खरा इतिहास, तोही ब्रिटिश काळापासून. आदिवासींना संरक्षण देणारी, ताकद देणारी महत्त्वाची ढाल ती म्हणजे पाचवी अनुसूची. पण ही अनुसूची अचानक बनली नाही भावांनो, याच्या मागे खूप मोठा इतिहास दडला आहे. तर चला समजून घेऊया ते ब्रिटिश काळापासून. भावांनो, भारतीय संविधानातील पाचवी अनुसूची आज आदिवासींच्या हक्काची सर्वात मोठी ढाल आहे. पण या ढालीचा पाया एकोणीसशे पस्तीसच्या गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्टने रचला गेला आहे. या एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानं नेमकं काय केलं तर पहा, एकोणीसशे पस्तीसच्या गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्टने पहिल्यांदा भारतातील आदिवासी भागांना स्वतंत्र आणि विशेष क्षेत्र म्हणून ओळख दिली. यात दोन मोठे वर्ग तयार झाले, ते म्हणजे एक्सक्लुडेड एरियाज आणि पार्शली एक्सक्लुडेड एरियाज. आता एक्सक्लुडेड एरिया म्हणजेच काय, तर वगळलेले क्षेत्र. या कायद्याचा परिणाम असा झाला की आदिवासी भागांवर ब्रिटिश भारतीय कायदे लागू होत नव्हते. प्रांतातील मंत्र्यांना या भागांवर अधिकार नव्हता. प्रशासन थेट गव्हर्नर सांभाळत होता. पार्शली एक्सक्लुडेड एरियाजमध्ये काही कायदे लागू तर काही नाही. या कायद्यामुळे मंत्र्यांचा मर्यादित हस्तक्षेप राहिला आणि अंतिम नियंत्रण हे गव्हर्नरकडे आले. म्हणजेच एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याने ब्रिटिशांनी मान्य केले की आदिवासी क्षेत्र हे विशेष क्षेत्र आहे आणि त्यांना वेगळ्या प्रकारच्या संरक्षणाची गरज आहे. हा विचारच पुढे जाऊन पाचवी आणि सहावी अनुसूची यांचा आधार बनला. ब्रिटिशांना आदिवासी क्षेत्र वेगळं ठेवावं लागण्याची मोठी तीन कारणे आहेत. त्यामध्ये ब्रिटिश भारतीय कायदे पूर्णपणे लागू होत नव्हते, स्थानिक लोकांचा प्रशासनात सहभाग शून्य होता, जंगल जमिनी जबरदस्तीने काढून घेतल्या जात होते आणि याच्यामुळे आदिवासींचा खूप मोठा उठाव झाला. यामुळे आदिवासींचा प्रचंड विरोध सुरू झाला. एकोणीसशे सदोतीसच्या अधिनियमात पहिल्यांदा ब्रिटिशांनी मान्य केले की आदिवासी भाग सामान्य भारतीय भागांसारखे नाहीत, त्यांना विशेष संरक्षण आवश्यक आहे. या भागांसाठी विशेष प्रशासनिक व्यवस्था असायला हवी. मात्र हे संरक्षण फक्त ब्रिटिश सरकारचा ताबा टिकून ठेवण्यासाठी होते, आदिवासींच्या भल्यासाठी नव्हते. भावांनो, ब्रिटिशांनी जल, जंगल, जमीन, खनिजांवर हक्क घेताच भील, मुंडा, संताळ, गोंड, कोलाम, कुंबी, ओराव अशा अनेक आदिवासी समाजांनी मोठमोठे आंदोलन केले. याच्यामध्ये बिरसा मुंडा चळवळ, संताळ बंड, भील उठाव, गोंड संघर्ष, कोल उठाव या सगळ्यांमुळे ब्रिटिश सरकारला समजले की आदिवासींच्या जमिनी व संस्कृतीचे संरक्षण वेगळ्या व्यवस्थेतच करणं शक्य आहे. या आदिवासी उठावांमुळे ब्रिटिशांना माहीत होऊन गेले की आदिवासी बांधव जमीन कुणालाही विकत नाही, त्यावर ते जीव ओवाळतात. आणि या उठावांचा परिणाम असा झाला की पर्वतीय घनदाट जंगलात आदिवासी भागांमध्ये ब्रिटिशांना प्रशासन चालवणे कठीण झाल्याने या क्षेत्रांना एक्सक्लुडेड एरियाज म्हणून गणले गेले. भारत स्वतंत्र झाला आणि संविधान सभा तयार झाली तेव्हा आदिवासी हक्कांचे सर्वात दमदार प्रतिनिधी नेते ते म्हणजे जयपाल सिंह मुंडा.
ते ठामपणे म्हणाले की संविधान बनवताना आदिवासींची जमीन, जंगल, संस्कृती यांना विशेष संरक्षण दिलेच पाहिजे. आणि मग त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा मुद्दा गंभीरतेने घेतला आणि एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यातील एक्सक्लुडेड आणि पार्शली एक्सक्लुडेड एरिया या संकल्पनेचे रूपांतर पुढे scheduled areas, T S C, राज्यपालाचे विशेष अधिकार असे झाले आणि या सर्वांचे एकत्रित स्वरूप म्हणजे पाचवी अनुसूची. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याने दिलेले दोन वर्ग म्हणजे एक्सक्लुडेड आणि पार्शली एक्सक्लुडेड पुढे भारतीय संविधान तयार झाल्यावर याचे रूपांतर शेड्युल्ड एरियाजमध्ये झाले. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याने गव्हर्नरला विशेष अधिकार होते, तर भारतीय संविधानामध्ये राज्यपालाला विशेष अधिकार आहेत. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याने ब्रिटिशांनी जे आदिवासी भाग वेगळे ठेवले होते त्या भागांना भारतीय संविधान लागू झाल्यावर पाचवी अनुसूचीद्वारे संरक्षण मिळाले. भावांनो, चुकून ब्रिटिशांनी एकोणीसशे पस्तीसचा कायदा केला नसता तर आज ही पाचवी अनुसूची अस्तित्वातच नव्हती, जन्मच झाला नसता या पाचवी अनुसूचीचा. भावांनो, भलेही पाचवी अनुसूचीचा पाया ब्रिटिशांनी एकोणीसशे पस्तीसमध्ये रचला, पण त्यात रक्त, संघर्ष आणि नेतृत्व आहे भारताच्या आदिवासींचं. ही अनुसूची म्हणते की आदिवासींच्या जमिनी फक्त आदिवासींनाच विकल्या जाऊ शकतात. तहसीलदार, कलेक्टर, पोलीस कोणतेही आदेश राज्यपालांच्या नियंत्रणात असतील. राज्यपालाला विशेष अधिकार दिले गेले. आदिवासी सल्लागार परिषद असेल, टी एस सी. आदिवासींना जल, जंगल, जमीन, खनिज यावर विशेष संरक्षण मिळाले. म्हणजेच ब्रिटिश काळातील एक्सक्लुडेड एरियाज आणि पार्शली एक्सक्लुडेड एरियाज यांचं ट्रान्सफॉर्म होऊन निर्माण झाली नव्या भारतातील आदिवासींची संरक्षण कवच आणि ती म्हणजे पाचवी अनुसूची. भावांनो, आदिवासींसाठी पाचवी अनुसूची ही फक्त एक कायदा नाही, तर आदिवासींच्या शेकडो वर्षाच्या संघर्षाची, बलिदानाची आणि अधिकारांसाठीच्या लढाईची जिवंत परंपरा आहे. जर तुम्हाला या प्रकारच्या अजून दमदार रिसर्चवर आधारित व्हिडिओ हवे असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करून पुढचा विषय सांगा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय आदिवासी.